जय महाराष्ट्र मित्रांनो, राजकीय मुखवटामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मुखवटाचं कारण आजचं राजकारण. तर आपण आता ॲनालिसिस करणार आहोत Vadgaon Sheri या मतदारसंघाचा. <clears throat> Pune शहरातील Vadgaon Sheri हा एक अर्बन असा मतदारसंघ आहे. More of mixture of urban plus local plus खेड्यावस्ती, गरीब लोक यांचा मतदारसंघ आहेत. कोरेगाव पार्कसारखे अर्बन एरिया याच्यात येतात, तर मुंढवासारखे <clears throat> गरीब वस्त्या असलेले खेडेपाडे पण या मतदारसंघामध्ये येतात. मतदारसंघाचा राजकीय इतिहास बघत झाला तर 2019 साली इथनं बापू फडतरे हे राष्ट्रवादीच्या तिकिटावर आमदार झाले 2009 साली. त्यानंतर 2014ला त्यांचा पराभव झाला आणि जगदीश मुळीक हे इथनं 4,500 मतांनी निवडून आले. एकदम निसटता त्यांचा विजय होता. 2014 साली जे आताचे सध्याचे स्थायी आमदार आहेत सुनील टिंगरे हे तिथनं शिवसेनेचा तिकिटावर लढले होते 2014 साली, बट तरी पण त्यांचा पराभव झाला होता. 4,500 मतांनी जगदीश मुळीक यांनी भाजपचा तिथे ध्वज रोवला होता आणि ते पहिल्यांदा आमदार झाले होते. त्यानंतर 2017 साली टिंगरे यांनी परत ही राष्ट्रवादी जॉईन केली. 2007मध्ये ते तिथनं पहिल्यांदा नगरसेवक झाले होते आणि त्यानंतर त्यांनी मधात सोडली होती. परत 2017ला त्यांनी राष्ट्रवादी जॉईन केली आणि अजित पवार यांच्या सांगण्यावरून 2019ला शरद पवारांनी त्यांना तिकीट दिलं. 2019ला ते साडे साडे जवळजवळ 49,000, 4900 म्हणजे 4900 मतांनी आमदार झालेत. खूप टफ फाईट झाली होती जगदीश मुळीक आणि त्यांच्यामध्ये, बट एंडला जवळजवळ 5,000 मतांनी त्यांचा विजय झाला सुनील टिंगरे यांचा. बट सुनील टिंगरे यांचा जर 5 वर्षाची कारकिर्दी जर आपण विचार केला तर हायलाईटचं कारण जे रिसेंटली झालं आहे तेच त्यांच्याबद्दल सांगू शकते, जे आहे Porsche car accident प्रकरण. त्यांना ते खूप भोवणार आहे. त्यांची एक चूक झाली की जेव्हा त्यांना फोन आला प्रतिनिधी म्हणून तेव्हा ते पोलीस स्टेशनला गेले. भले त्यांनी काही करो का नाही करो, बट समाजामध्ये एक असा परसेप्शन झाला आहे की सुनील टिंगरे यांनी तिथं जायला नको होतं. आयडियली त्यांनी जायला नकोच होतं, बट ते गेले तिथं. तिथे त्यांनी काय केलं काय नाही केलं याचं स्पष्टीकरण त्यांनी बराच वेळा दिला आहे. बट त्यामुळे त्यांची जी मलिमा आहे, जी प्रतिमा आहे ती खराब झाली आहे. सगळ्यांना असं वाटतं की हा श्रीमंतांचा आमदार आहे, गरिबाचं काही नाही. त्यामुळे त्यांचा खूप चुकीत झालं आहे. आणि शरद पवारांनी रिसेंट सभेमध्ये त्यांना दिवटा आमदार म्हटलं आणि पोर्शेच्या प्रकरणावरनं त्यांना खूप झापलं. तर पोर्शेचं प्रकरण हे सुनील टिंगरे यांना खूप जड जाणार आहेत. या विधानसभेच्या प्रचारामध्ये हा पॉईंट तर जे विरोधक आहेत ते नक्की उचलतील. दुसरं एक त्यांचं न जमणारी बाजू आहे ती म्हणजे जगदीश मुळीक. भाजप आणि राष्ट्रवादी आता सोबत आहे अजित पवार हे तिकडे गेल्यामुळे, त्यामुळे जगदीश मुळीक यांना ऑब्व्हियसली तिकीट मिळणार नाही आणि त्यांची अपेक्षा आहे की त्यांनी अपक्ष उभं राहावं. आता भाजप त्यांची मनधरणी करून घेईल, पण जगदीश मुळीक हे टिंगरेंचं किती काम करता हे आपल्याला बघावं लागेल. आणि सध्याची जर परिस्थिती बघता, त्यांचे वक्तव्य बघता मला नाही वाटत की जगदीश मुळीक हे सुनील टिंगरे यांचं काम करतील.
त्यानंतर गद्दारींचा शिक्का त्यांच्यावरती आहे. शरद पवारांची साथ सोडली, याच्याबद्दल पण लोक नाराज आहेत. प्लस तिथे शिंदे गटाचे जे शहराध्यक्ष आहेत नाना भंगिरे, त्यांची पण इच्छा आहे की हा मतदारसंघ शिवसेनेला सुटावा. पण जसं महायुतीमध्ये ठरलं की ज्याचा आमदार त्यालाच तिकीट, तर सुनील टिंगरे यांना मोस्टली तिकीट मिळणार आहे. बट शिवसेना असो किंवा भाजप असो, हे सुनील टिंगरेचं किती काम करतील, त्यांचे मतं किती ट्रान्सफर होतील त्यांना, हे बघावं लागेल. And it seems impossible to me. त्यानंतर शरद पवार गटांकडनं कोण कोण उमेदवार असेल हे आता ऑलमोस्ट फायनल झालं आहे. बापू पठारे यांनी परत एकदा शरद पवार गटामध्ये एंट्री घेतली आहे. त्यांचा नुकताच प्रवेश सोहळा पार झाला. तर बापू पठारे हे तिथनं तुतारी वाजवणार आहेत, तुतारीचे ते उमेदवार असणार आहेत आणि सुनील टिंगरे वर्सेस बापू पठारे हीच अशी लढत होणार आहे आणि खूप हाय व्होल्टेज ड्रामा हा पण होणार आहेत. तुतारीची सध्या लाट आहे, शरद पवार यांचा सहानुभूती आहे, प्लस फडतरे यांचा जनसंपर्क आहे. 2009 साली ते तिथनं आमदार होते. फडतरी वस्ती पण आहेत, त्यांचा जनमानसामध्ये वावर आहे. तर हा एक खूप टफ जाणार आहे सुनील टिंगरे यांना. कडवा किंवा मुश्किल असा जो त्यांना अपोनंट भेटला आहे, त्यात त्यांना जी मतं आहेत ज्यांचे जगदीश मुळीक किंवा शिंदे गटाचे नाना भांगिरे यांच्याकडनं जर कोणी अपक्ष उभं राहिला त्यांना खूप मुश्किल येईल आणि नाही पण अपक्ष उभं राहिला तरी त्यांना ते किती मदत करतील हे बघणं महत्त्वाचं असेल. तर जसं शरद पवारांनी उल्लेख केला बिबट्या आमदार, त्यांना खरंच खूप त्यांना हे जाणार आहे, मुश्किल जाणार आहेत, कठीण जाणार आहेत आणि बघावं लागेल की कसा जनसागर त्यांच्या वेने वर्कआउट होतो. अल्पसंख्याक समाज, मुस्लिम समाज, दलित समाज हा बाबू फडतरे यांच्या साईडनेच उभा राहील. आणि असं नाही की 2019 साली टिंगरे हे खूप काही मतांनी निवडून आले, ते फक्त 5,000च्या मतांनी निवडून आले ते. तर 5,000 हे क्रॉस करणं काहीच नाही. आणि बापू फडतरे जे आहेत त्यांचा जनसंपर्क आहे, पूर्वीचे आमदार आहेत. शरद पवारांची लाट बघता मला असं वाटतं की बापू फडतरे यांच्या प्रवेश पक्षामुळे टिंगरे यांचे 12 वाजले आहेत आणि अजितदादांच्या हातातनं हा मतदारसंघ जाईल असं वाटतं आहे. टिंगरे हे माजी आमदार होऊ शकतात जर व्यवस्थित प्रचार केला, सगळी प्रतिष्ठा जर पणाला लावली तरी पण मला नाही वाटत की टिंगरे हे परत निवडून येतील. त्यांनी खूप चुका केल्यात बऱ्याच रिसेंटली आणि त्यामुळे त्यांना हे जड जाणार आहेत. येत्या 1-1.5 महिन्यात आपल्याला कळूनच जाईल की कोण आमदार होईल, काय होईल, कसं होईल. आणि जगदीश मुळीक आणि शिंदेगट यांचा यात खूप मोठा हातभार असणार आहे की कोण आमदार होतं. ते खरंच युती धर्म पाळून सुनील टिंगरे यांना सपोर्ट करता की पाठीमागे राहून ते बापू फडतरे यांचं काम करता हे बघावं लागेल. हे होतं मित्रांनो Vadgaon Sheriचा ॲनालिसिस. आपलं जे यूट्यूब चॅनल आहे राजकीय मुखवटा, त्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.